नमस्कार, मी सचिन कुलकर्णी, आपण पाहताय Shivshahi News. माढा मतदारसंघामधील निवडणुकीत आता रंगत भरली असून आज राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार अभिजीत पाटील यांच्या प्रचारासाठी खासदार अमोल कोल्हे यांची इथं सभा झालेली आहे आणि सभेला मिळालेल्या प्रतिसादानंतर आपण अभिजीत पाटील यांच्याकडून जाणून घेऊया की आताचं वातावरण कसं आहे, सभेनंतरचा कसा वाटतो प्रतिसाद.
आपण आत्ता बघितलं असेल, सभा प्रचंड अशी झाली. त्या ठिकाणी अमोल कोल्हे साहेब त्या ठिकाणी येऊन या सभेला आशीर्वाद संबोधन केलं व मला आशीर्वाद दिला आणि या सभेचा प्रचंड प्रतिसाद पाहून मला उद्याचा विजय सुखकर वाटतो.
आता तिरंगी लढत होते, पण तुमचं असं मत आहे की महायुतीचा जो उमेदवार आहे तो डमी आहे, असं का म्हणताय तुम्ही वारंवार?
आता आपण बघितलं तर महाविकास आघाडी विरुद्ध महायुती असं महाराष्ट्रामध्ये चित्र असताना या ठिकाणी महायुतीचे उमेदवार जे आत्ता अपक्ष उभारलेत रणजीत भैया शिंदे यांनी महायुतीबरोबर होते, परंतु जरांगे मा पाटील साहेबाच्या फॅक्टरमुळं मराठा समाजाची मतं भाजपाला जात नाहीत याच्या भीतीपोटी त्या ठिकाणी महायुतीवरती ते उमेदवार उभा केले आणि स्वतः अपक्ष उभारले. परंतु परवा शिवाजी सावंत सरांनी सांगितलं की महायुतीच्या उमेदवार एक आमदार द्यायसाठी आम्ही अपक्ष उमेदवाराला पाठिंबा देतोय. ह्याचा अर्थ स्पष्ट झाला की ते महायुतीचे भाजपाचे उमेदवार आहेत. त्यामुळे त्यांना आता कोणीही त्या ठिकाणी ज्यांनी त्या कारणासाठी मराठा समाजाचा रोष घेऊ नये म्हणून त्या ठिकाणी गेले होते, आता हे दूध का दूध पाणी का पाणी झाले आणि जे महायुतीचे अधिकृत उमेदवार आहेत त्यांच्याबद्दल आता प्रचाराच्या तोफा थंडावतील आणि हळूहळू ते प्रचार बंद करतील आणि उद्याच्या निवडणुकीत फक्त दोन महाविकास आघाडीचा अधिकृत उमेदवार म्हणून मी आणि महायुतीचा पुरस्कृत अपक्ष उमेदवार म्हणून ते अशीच निवडणुकी लढत राहील.
विकासाचे मुख्य मुद्दे कोणते असतील ह्या
या निवडणुकीमध्ये करकंब परिसरामध्ये आज सभा झाली. करकंबमध्ये शिवकालीन तलावामध्ये पाणी आणून देणं, या करकंबला नगर परिषद करणं, टेंभुर्णी मोडलिंबला नगर परिषद करणं, दोन दोनशे कोटी रुपये निधी आणून उपलब्ध करून देणं, सर्वांगीण विकास होणं, इथल्या आरोग्याची सेवा मजबूत करणं, करकंबला अप्पर तहसील ऑफिस करणं, करकंबला सब रजिस्टर ऑफिस करणं, करकंबच्या ज्या ज्या सुखसुविधा आहेत त्या इथं उपलब्ध करून देणं आणि करकंब परिसराचा जो विकास आज दोस कोसोदूर आहे तो त्या ठिकाणी मिळवून देणं, करकंबच्या समोर करकंब टेंभुर्णी पंढरपूर जो रस्ता आहे तो फोरलेन पालखी महामार्ग व्हावा त्याचं आपण काम करूया. फोरलेन करत या करकंब शहराला जोडणारे सगळे रस्ते त्या ठिकाणी चांगले करणं आणि सर्वांगीण विकासाच्या दृष्टीनं करकंब ह्या परिसराबरोबर माढा मतदारसंघातील प्रत्येक गावाचा विकास करत असताना माढा शहर असेल, मा टेंभुर्णी असेल, मोडलिंब असेल, म्हाळुंग असेल, श्रीपूर असेल, ह्या सगळ्या भागाचा सर्वांगीण विकास करण्यासाठी उद्याच्या निवडणुकीत मला लोक संधी देतील आणि वीस तारखेला मतदान रूपी आशीर्वाद तुतारी वाजवणाऱ्या माणसापुढे करतील आणि निवडून देतील अशी मला खात्री आहे.
हे होते अभिजित पाटील आणि त्यांनी तेवीस तारखेला आपला विजय होणार असल्याची खात्री आपल्यासोबत बोलताना शिवशाही न्यूजला बोलताना व्यक्त केली आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट सिद्धार्थ सचिन कुलकर्णी, Shivshahi News. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.